शहरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लागले पाहिजे, जेणेकरून महिलेची महिलांची सुरक्षा वाढेल. स्पेसेस आहे नगरपालिकेचे, तिथे गार्डन, क्रिकेट. आम्हाला आमचं विजन आहे की भोकरदनचं नगरपालिकेची एक चांगली शाळा आणि एक चांगलं हॉस्पिटल असावं. तर त्या
निवडणूक लढत आहे आणि त्या प्रभागामध्ये अशा कुठल्या समस्या आहेत की त्या समस्या तुम्हाला निवडून आल्यावरती अं, त्या सुधारावयाच्या आहेत?
नमस्कार, मी इंद्रजित राजाभाऊ देशमुख, मी काँग्रेस पक्षाकडनं प्रभाग एकचा उमेदवार आहे. प्रभाग एक मध्ये दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस बरेचसे कामं झालेले आहेत. रोडचे कामं, ड्रेनेजचे कामं, पाण्याचे पाईपलाईनचे कामं. पण जेव्हा मी जनतेशी भेटलो, एक दहा ते पंधरा टक्क्या एरियामध्ये अजूनही रोडची समस्या आहे. जसं की मोहम्मदिया मस्जिदचा जो परिसर आहे त्याच्या आसपास अजूनही रोडचे कामं झालेले नाहीये. मग तळेकरवाडीकडे जाणारा जो रस्ता आहे तिथे पण अजून रोडचं काम झालेलं नाही. तर कधी मी निवडून आलो तर सर्वात प्रथम या दोन मुद्द्यांवर मी काम करणार आहे. याच्या अलावा जनतेचं इच्छा आहे तिथे एक स्मशानभूमी पाहिजे, मग सभागृहाची पण डिमांड आहे. आणि दुसरं म्हणजे तिथं स्वामी श्री स्वामी समर्थचे जे केंद्र केंद्र आहे ते पाणीचे टाकी, तिथे भरपूर लोक दररोज येतात, लहान मुलं, मग मंदिरामध्ये पण भरपूर लोक येतात. तर त्या एरियाला आपल्याला डेव्हलप करायचं आहे की ओपन स्पेस आपण डेव्हलप करणार आहोत, जेणेकरून जिथे येणारे लोक, मुलं तिथं वेळ देऊ शकतात. तिथं नदीची भिंतीचा पण प्रश्न आहे, सुरक्षा भिंतीचा, तो पण आम्ही त्याच्यावर पण काम करणार आहोत. आणि त्या परिसराला एक छान हिरवंगार गार्डन तसं बनवण्याचा आपला प्रयत्न आहे.
अं, भाऊ, शहरासाठी तुमचं काय विजन आहे आणि मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
खरं म्हणलं तर काँग्रेस पक्ष हा एकटा पक्ष आहे, त्यांनी आपला वचननामा रिलीज केलेला आहे. अजून कोणत्याही पक्षाने, राष्ट्रवादी असो का भाजप असो, कोणीच आपला वचननामा रिलीज नाही केलेला आहे. आमचं सर्वात प्र-, प्रथम जेव्हा आमची नगरपालिका निवडून येईल तर पाण्याचं काम आम्ही करणार आहे. खडकपूर्णाचं जे पाईपलाईनचं काम आहे आमच्याच टर्म मध्ये झालेलं आहे, त्याचं दोन हजार बावीस मध्ये काम कंप्लीट झालेलं आहे. आणि मागच्या पाच सहा महिन्यामध्ये खासदार साहेब, आपले जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख आणि सत्तार साहेब त्यांना त्यांनी पाठलाग घेऊन या पाईपलाईनच्या टेस्टिंगचं कामही ऑलरेडी चालू झालेलं आहे. आणि आम्ही आश्वासन देतो भोकरदनच्या जनतेला की पुढच्या तीन चार महिन्यामध्ये खडकपूर्णाचं पाणी आपल्या शहरात येणार म्हणजे येणार. याच्या अलावा आपली ज्या जुन्या पाईपलाईन आहेत त्याला बदलण्याचं काम फिल्टरची कॅपॅसिटी वाढवण्याचं काम, या सर्व गोष्टींवर आम्ही काम करणार आहे, जेणेकरून भोकरदनचा पाण्याचा प्रश्न एकदाचा मिटून जाईल. याच्या अलावा जेव्हा आम्ही लोकांशी बोलत होतो, आम्ही डॉक्टर्स, लॉयर्स, व्यापारी सर्वांशी चर्चा केली या वचननामा बनवण्याच्या पहिले. त्यांनी सांगितलं की आपल्या शहरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लागले पाहिजे, जेणेकरून महिलेची महिलांची सुरक्षा वाढेल. त्याच्या अलावा आपल्या शहरामध्ये बरेच बरेचसे ओपन स्पेसेस आहेत नगरपालिकेचे, तिथे गार्डन, क्रिकेट, फुटबॉलचे टर्फ, शाळेचं पण आम्हाला आमचं विजन आहे की भोकरदनचं नगरपालिकेची एक चांगली शाळा आणि एक चांगलं हॉस्पिटल असावं, तर त्याच्यावरही आम्ही नक्कीच काम करणार. तर मी सर्व जनतेला एक रिक्वेस्ट करणार आहे की तुम्ही भोकरदनची जी येणारी नगरपालिका आहे काँग्रेस पक्षासोबत राहा. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर हे इलेक्शन लढत आहोत आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की आमचे वीस पैकी वीस नगरसेवक निवडून येणार आहे आणि नगराध्यक्ष पण कमीत कमी तीन हजार मतांनी निवडून येणार आहे. धन्यवाद.